जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व शिवछत्रपती माध्यमिक विद्यालय आळेफाटा केनॉलजवळील कचरा, आळेफाटा बस स्टँड या सर्व परिसरातील कचऱ्याच्या समस्याबद्दल अद्याप तोडगा निघालेला नाही. तोच आळेखिंड परिसरात कचरा समस्या सुरू झाली आहे.
उद्या कोणतंही आंदोलन असलं आता या कचऱ्यावरून तर जबाबदार तुम्ही.
हो, माझ्या कचऱ्याची जबाबदारी माझी, माझ्या कचऱ्याची जबाबदारी माझी आहे ना.
हा तुम्ही हा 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 कचरा तुम्ही तुमच्या जागेत टाकताय ना, जागा तुमची आहे.
हो हो हो.
हा, त्या कचऱ्याचा त्रास आम्हाला आहे.
तुम्हाला काय त्रास असेल ना, तुम्ही मला दाखवा ते कचरा काय त्रास आहे ना तुम्हाला, तुम्ही मला दाखवा.
हा, काय त्रास आहे तो.
ना राजकारण ना कुणाच्या विरोधात, फक्त समाजाच्या आरोग्य व प्रदूषणमुक्तीसाठी सामाजिक आंदोलन गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आळेफाटा चौकात विविध मागण्यांसाठी सुरू आहे. या कचरा समस्येवर लवकरात लवकर उपाययोजना केल्या नाही तर आळेफाटा राष्ट्रीय महामार्ग कचरा टाकून पूर्ण बंद करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला आहे.
शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या आपल्या या पावन शिवजन्मभूमीमध्ये आम्हा संतवाडीतील ग्रामस्थ जो स्वातंत्र्य दिन आहे की ज्या भारत देशाला इंग्रजांच्या तावडीमधून सोडवण्याच्या माध्यमातून बऱ्याचशा देशभक्तांनी त्या ठिकाणी प्राणाची आहुती दिली आणि त्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आम्हावर आळे असेल, संतवाडी असेल, कोळवाडी असेल, तमाम वडगावांची जी परिसर असेल त्या परिसरामध्ये आमच्यावर एक अन्याय बरीचशी वर्ष आम्ही तो अन्याय सहन करीत आलेलो आहोत. आमच्या संतवाडी गावातील पश्चिम भागामध्ये असणारा आळेखिंड हा एक भाग आहे. त्या आळेखिंड खिंड या ठिकाणी बराचसा भाग असा आहे का त्या ठिकाणीच घरं कमी प्रमाणात असल्या कारणानं त्या ठिकाणी वडगाव आनंद असेल, आळेफाटा असेल, आळे आणि बाकीच्याही गावामधून काही समाज विघातक असणारी मंडळी त्या ठिकाणी आपल्या उद्योगाच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने असणारी जी घाण आहे ती घाण आमच्या या आळेखिंड परिसरामध्ये त्या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करतायत. हा प्रश्न बरीचशी वर्ष आम्ही सरासरी पंधरा ते वीस वर्ष त्या ठिकाणी त्या दुर्गंधीच्या निमित्ताने आम्ही तो सहन करीत आलेलो आहोत. परंतु आता आजपर्यंत आमच्या संतवाडी गावातील काळजी प्रतिष्ठान म्हणून आमचं एक फाउंडेशन आहे. त्या फाउंडेशनचे असणारे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, ही मंडळी माझे का सर्व कार्यकर्ते मंडळी त्या ठिकाणी प्रामुख्याने दिलीप बागाजी निमशे, सुनील आमचा निमशे असेल, धोंडीभाऊ निमशे असतील, आमच्या ग्रामपंचायतमध्ये असणारे कार्यरत असणारे सर्व कार्यकर्ते मंडळी असतील, आम्हा मंडळींनी शासन दरबारी शासकीय आणि प्रशासकीय असणाऱ्या ठिकाणी बरेचसे पत्रव्यवहार केले. नवे नवे जे कचरा टाकतायत त्या कचरा टाकणाऱ्या मंडळींचा आपण व्हिडिओग्राफी केली, ते प्रसार माध्यमाच्या निमित्ताने त्याची बदनामी केली, सांगितलं, परंतु ते काय ऐकत नाही, प्रशासन काय ऐकत नाही, शासन काय ऐकत नाही. शेवटी आंदोलनाचा पवित्रा आम्हा मंडळीला घ्यावा लागला. या आंदोलनाला आम्ही कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी राजकारण नाही, कुणाच्याही विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन नाही, परंतु आमच्या असणाऱ्या ग्रामस्थांच्या जो आज आमच्यावर आमच्या आरोग्याला धोका ठिकाणी त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे, तर आम्ही सर्व आंदोलन कार्यकर्ते या ठिकाणी शासनाला, प्रशासनाला विनंती करतोय की कृपया आमच्या या प्रश्नाकडे आपण सातत्यानं आम्ही तुम्हाला वारंवार विनंती करतोय, परंतु आपण काही लक्ष देत नाही. इथून पुढच्या कालखंडामध्ये जर का आपण आमच्या प्रश्नाला हात घातला नाही तर आम्ही तो जो कचरा आहे, तो जो रस्ता त्या ठिकाणी नॅशनल हायवेचा आहे, आम्ही तिथून उचलून त्या रस्त्यावर तो कचरा टाकण्यात येईल आणि तो रस्ता पूर्ण बंद करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. आम्ही आज जे काही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी हार अर्पण करून जे आंदोलन पूर्ण या ठिकाणी उभं केलेलं आहे, ते उभं केलेलं आंदोलन अधिकाऱ्यांच्या असणाऱ्या त्या आमच्या मागणीला आपला पाठिंबा आणि ज्या आंदोलनाला तुम्ही आम्हाला सहकार्य केलं नाही तर ते अशाच पद्धतीनं बरेच दिवस या ठिकाणी आंदोलन पूर्ण आम्ही चालू ठेवू अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी सर्व आंदोलनकर्त्यांच्या वतीने देतो. शासनाने या आमच्या या आंदोलनाला साथ द्यावी आणि आमचा हा प्रश्न निकाली काढावा, आम्हाला न्याय द्यावा अशी या ठिकाणी शासनाच्या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.